आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
बऱ्याच ठिकाणावरून लोक सत्कारासाठी आले, मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सत्काराची सवय नाही मला, पहिलाच सत्कार आहे माझा. सत्कार पाहिलेला आहे समोर बसून, पण असा सत्कार कधी केलेला नाही. तर तिथपासून इथपर्यंत येण्याचा प्रवास फार संघर्षमय असतो. थोडक्यात प्रवास सांगतो. काही गोष्टींचा शेवट होत असतो तेव्हा काही गोष्टींची सुरुवात होत असते. एक दहा सप्टेंबर दोन हजार एकवीसला मी लास्ट इयरला जेव्हा होतो शेवटच्या वर्षाला, नंतर मला परत वीस मिनिटांनी फोन येतो, तुम्ही पाच हजार रुपये भरा आणि ऍडमिशन घ्या. तो माझा पहिला दिवस. आणि पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस त्या दिवशी माझी मुलाखत झाली. तो माझा संघर्षाचा शेवटचा दिवस. असे बाराशे त्र्याण्णव दिवस माझे संघर्षाचे होते. त्यामध्ये ही परीक्षा देत असताना पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसला आणि माझी पूर्व परीक्षा होती नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस. नऊ हजार मुलांनी फॉर्म भरलेले होते. त्यांनी बाराशे मुलं सिलेक्ट केली, त्याच्यामध्ये माझं नाव आलेलं होतं. मी मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरलो होतो. मुख्य परीक्षा झाली दोन हजार चोवीसला ऑगस्टमध्ये. चोवीस ऑगस्टला आमची मुख्य परीक्षा होती. दोन दिवस आपल्या गावची यात्रा होती. मी यात्रेला येऊ शकलो नव्हतो. मी त्याच्या दोन महिने आधीच दर्शन घेऊन गेलो होतो. बावीस ऑगस्टला यात्रा होती. चोवीस ऑगस्टला वडील आणि आम्ही औरंगाबादला गेलो होतो. तिथं पेपर दिला. पेपर थोडा चांगला लिहिला होता. वाटत होतं आपलं होऊ शकतं, कारण बाराशे मुलांमधून त्यांना फक्त साडेतीनशे मुलं घ्यायची होती मुलाखतीसाठी. त्याचा रिझल्ट लागला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, त्याच्यातही नाव आलं. मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं.
मुलाखतीसाठी साडेतीनशे जण होते, तीन मुलांमधून एक मुलगा घ्यायचा होता. मुलाखतीसाठी तिथं संघर्ष, अभ्यास नुसता कामाने येत. मुलाखत देत असताना अभ्यास पण लागतो, नशीबही येतं, पाप पुण्य कर्म सगळं येतं. जसे सर बोलले, तिथं सगळ्या गोष्टी येतात. तुम्हालाही उदाहरणं असतील, कधी कधी साध्या मुलाचंही होऊन जातं आणि कधी कधी चांगल्या मुलाचंही होत नाही. त्याच्यामुळं कायमच आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे. बॅनरवर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचा फोटो लावलेला आहे. दहा वर्षापासून मी त्यांना माझे गुरुच मानतो. मी जिथं अभ्यास केला आहे बारा वर्षापासून, त्याच्या मागं अब्दुल कलामांचा तो पोस्टर तोच इथं कॉपी पेस्ट केलेला आहे. म्हणजे त्यांचे विचारांनी माझ्यात खूप बदल झालेला आहे. मी आज इथं उभा जो आहे तर त्याच्यात त्यांचे पण फार मोठे योगदान आहे माझ्यासाठी. आणि न्यायाधीश हे तीन वर्ष जेव्हा मी दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जे प्रवासात होतो, फार म्हणजे तिथं मेहनत केल्याशिवाय पर्याय नव्हता. न्यायाधीश बनणं म्हणजे श्वास घेणे इतकं महत्वाचं वाटायला लागलेलं होतं. ते श्वास घेणे इतकं महत्वाचं का बरं, तर कुठेही मी गेलो म्हणजे पारेगावात, गावात तर कधी जास्त आलो नाही मी, जरी आलो तरी मळ्यात यायचो, पण जरी आलो इथं असेल किंवा संगमनेरला असेल, जेव्हा विचारलं जायचं आता काय करतो तू, तेव्हा मी सांगायचो मी वकिलीचं शिक्षण घेतोय, एल एल बी करतोय. प्रत्येकाचं उत्तर हेच यायचं की तुला काय फक्त जाऊन बसायचंय, सगळं तयारच आहे, तुला काय अडचण नाहीच आहे, तुला सगळं तयारच आहे. पण खरं सांगतो, गेल्या दहा वर्षात कधी दिवसाचे स्वप्न तरी आपल्या हातात असता पाहिजे. रात्रीच्या स्वप्नात पण कधी आलं नाही की मी त्यांच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये खुर्ची टाकून बसलेलो आहे, कधी आलंच नाही. ते एवढं महत्वाचं होतं कारण आमच्या दोन पिढ्या आहे. म्हणजे आता सीताराम बाबा असतील, पारेगावात त्यांनी त्यांचं सगळं शून्यातून निर्माण केलं. पंच्याण्णव शहाण्णवला आमचे वडील तिकडे आले, त्यांनी आतापर्यंत जे तयार केलं सगळं शून्यातून निर्माण केलं. तर मग मी आयत्या पिठावर रागोटा कसं काय उडवू शकतो? मला एवढं माहिती होतं तर मला जे करायचं ते स्वतःलाच करणं आहे. मी असं डायरेक्ट ऑफिसला जाऊन बसणं आणि तेच पुढे चालू ठेवणं हा विचार मला पटतच नव्हता. तो आयुष्य म्हणजे असून नसल्यासारखंच होतं. त्याच्यामुळे ते श्वास घेणे इतकं महत्वाचं होतं माझ्यासाठी न्यायाधीश बनणं, आणि प्रथम प्रयत्नात बनणं जास्त गरजेचं वाटत होतं. कारण आणि त्याच्यासाठी काही प्रयत्न करण्याची तयारी होती. कारण एकदा आत्मविश्वास जर ढासळला ना, नंतर कधी संधी भेटल नाही भेटल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं कधी अपयश येऊ नये याच्यासाठी खूप प्रयत्न केले. पूर्वपरीक्षेच्या पंचेचाळीस दिवस आधी पूर्वपरीक्षेत एम सी क्यू असतात, एक प्रश्न असतो, चार प्रश्न त्याला पर्याय असतात. तर पंचेचाळीस दिवस आधी साडेसात हजार एम सी क्यू सोडवले होते.
साडेसात हजार एम सी क्यू सोडवले, ह्या हेतूने सोडवले होते की असा एकही प्रश्न नाही पाहिजे जो आपण सोडवलेला नाही पंचेचाळीस दिवसाआधी, आणि त्याचा फायदा झाला मला. मुख्य परीक्षेला सुद्धा जवळजवळ सव्वीस पेपर सोडवले होते, तेरा सिव्हिलचे सोडवले होते, तेरा क्रिमिनलचे सोडवले होते. त्याच्यामध्ये जे जजमेंट असतात, म्हणजे कोर्ट जे निकाल देत असतात ते पण विचारत असतात पेपरमध्ये, ते पण जवळजवळ वीस लिहिलेले होते. आणि निबंध लिहायचे असतात आठशे शब्दामध्ये, ते जवळजवळ तीस लिहिलेले होते. म्हणजे काही करून याच्यात हरलो नाही पाहिजे याच्यासाठी काही करण्याची क्षमता होती. त्याच्यामुळे सकाळी बिना गजराची जाग येत होती. सकाळी साडेचारला दिवस चालू व्हायचा, संध्याकाळी सात दहाला संपायचा आणि दिवसभरात साधारणतः नऊ ते दहा तास अभ्यास डेली होतच होता. याच्यामध्ये बरेच म्हणजे माझी हॉबी म्हणजे मुलाखतीसाठी विचारलं जातं कधी कधी, तुमची छंद काय आहे? तर माझा छंद हाच होता की माझ्याकडे मोठमोठे वक्त्यांचे, अब्दुल कलाम असतील, विवेकानंद असतील, यांच्या विचारांचा संग्रह आहे माझ्याकडं हजार दीड हजारांचा. ह्या त्यांचे विचार मोटिवेट करत असतात जीवनात. आता सुरेश भट यांची कविता आहे, विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. हे विचार तेव्हापासून माझ्यासोबत आहे. असे खूप अब्दुल कलाम असतील, स्वामी विवेकानंद असतील, आणि त्यांच्यामुळे इथपर्यंत येण्याची मला संधी भेटली. माझ्या कुटुंबाची म्हणजे मला मदत म्हणण्यापेक्षा काय म्हणजे माझी परिस्थिती अशी नव्हती की मला शिक्षण झाल्यावर दुसऱ्या दिवशी कामावर जाणंच होतं, बाबा चार रुपये संध्याकाळी घरात आणल्याशिवाय पर्याय नाही, अशी परिस्थिती माझी नव्हती. आणि म्हणून मी दोन वर्ष घरात बसून शिक्षण झाल्यानंतर अभ्यास करू शकलो. ही पण महत्त्वाची गोष्ट आहे, नाही तर मी इथं उभा राहू शकलो नसतो आज. तर यामध्ये सगळ्यांचा खूप मोठा मला सहवास लाभलेला आहे. तर असं बोलून मी माझे शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो सगळ्यांचे. मला संधी दिली. धन्यवाद.